Rahul Gandhi नाशिकमध्ये आल्यास तोंडाला काळं फासणार असा इशारा ठाकरेंच्या शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख Bala Darade यांनी दिलेला आहे. सावरकरांबद्दल केलेलं वक्तव्य खपवून घेणार नाही असं दराडे म्हणालेले आहेत. महाविकास आघाडी विषय वेगळा, सावरकर आणि हिंदुत्व पहिले असं त्यांनी म्हटलंय.
ठाकरेंच्या शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख Bala Darade आपल्यासोबत आहेत. काय नेमकी तुम्ही आजच्या दिवशी मागणी केलेली आहे? सावरकरांची आज जयंती आहे.
आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा आज जयंती दिवस आहे व सावरकर हे आमच्या नाशिकचे भूमिपुत्र होते व भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं असं योगदान आहे. त्यांनी अभिनव भारत अशी संघटना तयार केली, संघटना उभी करून त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये अतिशय मोलाची भूमिका बजावलेली आहे व ते आमचे नाशिककर असल्यामुळं, नाशिकचे भूमिपुत्र असल्यामुळं आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि आज आम्ही भगूरला त्यांच्या जन्मस्थळी जाऊन त्यांना अभिवादन करण्यासाठी गेलो. त्या ठिकाणी काही मीडियाचे पत्रकार होते, त्यांनी मला काही प्रश्न विचारले व मी बोललो आणि राहुल गांधींना इशारा दिला की आमच्या दैवत, आमचं हिंदुत्वाचे प्रणेते आदरणीय सावरकरांचा बद्दल ते अपशब्द बोलले होते, दोन वेळेस बोलले, माफीवीर माफीवीर. त्यावेळेस आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे व संजय राऊत साहेब यांनीही त्यांच्या शैलीमध्ये त्यांना सुनावलं होतं की आम्ही शिवसैनिक असा कुठलाही प्रकार खपवून घेणार नाही.
पण ज्या वेळेला महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एक पक्षाचे पदाधिकारी आहात, अशा वेळेला तुम्ही जे विधान करताय, काँग्रेसचे लोक नाराज होतील, त्यांच्या नेत्याबद्दल तुम्ही बोलताय, त्यांच्या या सगळ्या दरम्यान ते देखील तुमचा निषेध व्यक्त करतील.
त्यांनी त्यांची भूमिका मांडावी, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत, आम्ही आमच्या हिंदुत्ववादी भूमिकेवर ठाम आहोत. आम्ही सावरकरांचा अपमान महाराष्ट्रात खपवून घेणार नाही.
एकूणच जर बघितलं तर या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे असलेले पदाधिकारी Bala Darade यांनी थेट Rahul Gandhi यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. थेट त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी वेळ आली तर त्यांच्या तोंडाला काळं फासण्याची तयारी या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दाखवली गेलेली आहे, अन्यथा दगडफेक देखील केली जाईल अशा स्वरूपाचा एक आगळा वेगळा निषेध करण्याची भूमिका यावेळेला Bala Darade यांनी घेतली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, pudhari News, Nashik.
तर आपण बघितलं, सावरकरांबद्दल केलेलं वक्तव्य खपवून घेणार नाही असं दराडे म्हणालेले आहेत. Rahul Gandhi यांच्या तोंडाला काळं फासणार असा इशारा त्यांनी यावेळी दिलेला आहे. महाविकास आघाडी हा विषय वेगळा आहे, मात्र सावरकरांबद्दल असलेली निष्ठा आणि हिंदुत्व आधी असं दराडे यांनी म्हटलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख आहेत Bala Darade, त्यांनी हा इशारा Rahul Gandhi यांना दिलेला आहे. Rahul Gandhi यांनी सावरकरांबाबत केलेल्या वक्तव्यानंतर प्रचंड मोठा गदारोळ माजलेला आपण सगळ्यांनी बघितला. प्रचंड मोठी टीका त्यांच्यावर झाली आणि आता अशा पद्धतीनं नाशिकमध्ये सुद्धा दराडे यांनी हा इशारा दिलाय.